दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
नवी मुंबईच्या सामाजिक क्षेत्रात संदीप नाईक यांचे नाव अग्रगण्य आहे. परिवर्तन चळवळीची प्रेरणा देणाऱ्या प्रतिष्ठित नेत्यांप्रमाणे संदीप नाईक यांनी देखील नवी मुंबईची अर्थपूर्ण प्रगती करण्यासाठी चिकाटीने प्रयत्न केले. आपल्या दूरदृष्टी नेतृत्वामुळे लोकांमध्ये जाऊन त्यांच्याशी संवाद साधून त्यांनी एकतेची भावना निर्माण केली. आज संदीप नाईक यांच्या नेतृत्वाखाली बेलापूर येथील जनसंपर्क कार्यालयात संवादचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने नवी मुंबईमधील नागरिक, महिला आणि युवा आपल्या समस्यांचे निवेदन घेऊन संदीप नाईक यांच्या संवादमध्ये उपस्थित होते. प्रशासकीय व शासकीय विभागाशी संबंधित नागरिकांच्या अनेक समस्या असतात, परंतु त्या सोडवण्यासाठी त्यांना संबंधित कार्यालयात अनेक फेऱ्या माराव्या लागतात. परंतु एवढी मेहनत करून देखील समस्यांचे निराकरण होईलच याची काही शाश्वती नसते. आणि म्हणून लोकांच्या समस्या लक्षात घेता व ऑन the spot त्यांच्या समस्यांचा निपटारा करण्यासाठी संदीप नाईक यांच्या माध्यमातून संवाद हा उपक्रम सुरू करण्यात आला. आज पार पडलेल्या संवादमध्ये निमंत्रण पत्रिका, शाळा महाविद्यालय प्रवेश, रोजगार, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, विद्युत वितरण मंडळ, पाणी समस्या आदींशी संबंधित निवेदने प्राप्त झाली होती. संदीप नाईक यांनी लवकरात लवकर समस्या मार्गी लावण्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला जाईल असा विश्वास यावेळी नागरिकांना दिला.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.